त्या कारणाने हे गेट जर आज जास्तच पूर जर जास्त पाणी ओढून सोडण्याचं काम पडलं
मैं लाइव चालू पकड़ी तेरा पकड़.
ऑटोमॅटिक पाणी जातं. आणि एखाद्या दिवस असं पाणी येऊ शकतं. हे जर अगोदर हे नव्हतं, बंधारा नव्हता, त्यावेळेस एवढं वर पाणी येत नव्हतं. 3.5 लाख क्युसेक पाणी जर सोडलं तर पात्राच्या बाहेर पाणी जात नव्हतं. पण आता हे बंधारे झाले, झाल्यापासून 3.5 लाख क्युसेक पाणी सुटलं की गावाला चक्कर मारतं पाणी.
पीछे
आणि आता जर हे गेट बंद राहिले, मला सांगा, आता जर हे गेट बंद राहिले आणि जर पाणी सोडायची वेळ आली डॅम मधून 3-3.5 लाख क्युसेक, तर ह्या गावाची परिस्थिती काय होईल?
इरिगेशनचं आज कोणी आलं नाही.
इरिगेशनचं कोण नाही, यांचं सगळं भोंगळा कारभार. इरिगेशन टेंडर नाही, ग्रीसिंग करीत नाही, मोटरी जळायला उत्तर देते आणि आमच्या टोटल गावाच्या मोटरी आणि टाटर पाण्यात गेलेले.
मॅडम. परवाच्या आपलं बोलणं झाल्याप्रमाणे, आता मग बोलणं झाल्याप्रमाणे परवाच्या बैठकीमध्ये इरिगेशन डिपार्टमेंट आपण बोलवा आणि अतिवृष्टीच्या दृष्टीने जे काही आपल्याला आणखी डिपार्टमेंट लागतात त्या सगळ्यांना आपण आतमध्ये बोलवा.
मॅडम, तुमचं आहे ना प्रशासनाला कुठला अचूक नाही. इरिगेशन गेट बंद राहिले, आमच्या मोटरी टाटर पाण्यात गेले आणि आमच्या सारख्या ऊस सुद्धा पाण्यात गेले.
नाले उकरले काही
कोण इथं इरिगेशनचा आज तुमचा टावर आहे माहिती का? कोणी इरिगेशनचा जबाबदारी अधिकारी कोण इथं?
मला माहिती मी साहेबांनी बोलवले मी.
हा, मग असं असं उत्तर दिलं तुम्ही, चप्पल वर हात केले
नाही, तुम्ही मला इथं आल्यावर सांगता तुम्ही इरिगेशन मला काहीतरी सांगा.
तुम्ही अहवाल घातला नाही का तालुक्यात कुठं अतिवृष्टी झाली, कोणाचे ढोरं वाहून गेले, शेळ्या कोणाचे वाहून गेल्या?
सगळे सगळं सांगितलं, सगळा रिपोर्ट गेला.
मग असं उत्तर नाही झालं मॅडम.
नाही, माझा 89,000 हेक्टरचा मी रिपोर्ट दिलाय. 89,000.
ऐका ना, दुसरी गोष्ट ऐका ना, दुसरी गोष्ट मॅडम, ते ठीक आहे.
इरिगेशनच्या लोकांचं आहे ते.
इरिगेशनची जी हायर अथॉरिटी आहे त्याला मॅडम कशा कार्यक्रमात तू ये म्हणताय?
तालुक्याचे धंदा अधिकारी येते, असं कसं?
ऐका नाही.
तालुक्याचे बॉस येते.
तो जिल्ह्याचा बॉस आहे, त्याला बोलवता येतं का त्याला?
तो विषय वेगळा आहे, हा विषय वेगळा आहे बरं का.
आणि आपण यांना ते आले इथं, यांना आपण आता चांगले तापू राहिलो. जो आला नाही त्याचे राहिलो तू.
त्यांचं काम
अरे सकाळपासून आम्ही फिरू राहिलो बोंबलत सगळ्या गावाला, तुम्ही असं काय करायला लागले?
आमचे लोकसभेचे प्रतिनिधी आहे.
अहो, ते बोलते
मी स्वतः काय म्हणलो,
आपण ज्याला निवडून गेलो त्यांना बी प्रश्न विचारा ना.
ते येणार आहेत ना, त्यांना बी बोललो होतो आम्ही, ते बी येणार आहेत, ते बी येणार आहेत. यांना बी आपण सहकार्य केले.
विषय नाही, पाणीचा विषय चला.
विषय महत्वाचा मुद्दा बाजूला राहील, तो विषय थांबा दोन मिनिट. प्रकाश भाऊ.
मॅडमला सांगितलं की आपली 14 तारखेला आपण एक मिटिंग बोलवलेली आहे, ती बोलवली होती MIDC आणि DMIC.
मग सत्तेतली माणसं बोला ना.
त्या मिटिंगलाच लागून आता ही काल परवा झालेल्या अतिवृष्टीला सुद्धा त्यातले अतिवृष्टीच्या दृष्टीने संबंधित अधिकारी तिथे बोलवायचे.
ते पण डॉक्टर साहेब, लोकांचे नुकसान झाले आणि शेतकऱ्याचे आहे. शेतकरी आमचं मेटा कुठे आली नाही.
बरं, आता आपण इथं पुलावर उभं राहून त्याच्यावर निर्णय करू शकतो का?
ज्यावेळेस पाणी आलं, पाणी आल्यानंतर आपल्या सगळ्याला मेसेज येते, इंटिमेशन येते, शेतकऱ्याला इंटिमेशन येते, आपलं मंडळ कोतवाल तलाठी, आपलं कर्तव्य आपलं मुलीला.
तुम्ही गेटच्या चुकीमुळे झाला.
पाणी लावा
ऐका,
गेटची चूक नाही, मोटर जळली त्या गेटची.
ते विषय सोडून द्या आता, तो विषय बाजूला घ्या.
गोष्ट नाही.
ऐका, पैठण शहागड रोड या रोडचं काम चालू आहे. ह्या रोडचं काम चालू असताना ह्या ठेकेदारांनी पूर्ण रस्ता उकरून त्याची जवळपास 3 ते 4 फूट हाईट केलेली. ते हाईट करत असताना ते पावसाळ्यात, आपण पावसाळ्यात काम करतो, याची उपाययोजना करायला पाहिजे. जर अचानक अतिवृष्टी झाली तर त्या वरच्या बाजूच्या जमिनी पूर्ण पाण्यात जातील, याची खबरदारी घेणं आवश्यक गरजेचं होतं. परंतु त्यांनी तसं न करता पूर्ण रस्ता तो मुरमानी भरला आणि वरतून रात्री पाऊस झाल्या कारणानं इथून 1 किलोमीटर वरच्या बाजूचं पूर्ण सारख्या कपाशी हे पूर्ण पाण्यात गेलेले आणि ते पाणी साचलं आणि अचानक फुटलं, त्यामुळं खालच्या बाजूचे लोक त्यांच्या जमिनी वाहून गेल्या. मग मला सांगा, ह्या ठेकेदारावर गुन्हा दाखल होणं अपेक्षित ते आणि ते शेतकऱ्याला नुकसान भरपाई होणं मिळणं गरजेचं आहे. मला सांगा,
ठेकेदाराला गुन्हा दाखल करणं तुमच्या मताशी मी याच्या सहमत आहे, परंतु जे कार्यकारी अभियंत्याने डिझाईन तयार करून दिलं, हा रोड इतक्या उंचीवर घेतल्यावर वरचं पाणी खाली कसं काढायचं, कोणत्या कोणत्या नळकांडी पुलं पहिले होते, त्या नळकांडी पुलामध्ये पाईपची साईज मोठी करायची का, किंबहुना आहे त्याच्यापेक्षा 2, 3, 4 पुलं शिल्लक करायचे का, हे सगळं टेक्निकली गोष्टी ह्या कार्यकारी अभियंत्याच्या आहेत.
बरोबर
एस्टिमेटमध्ये जसं काम दिलं तसं गुत्तेदार कर. गुत्तेदार कसा म्हणाल की तुम्ही 3 फुटावर वर नेलं का 10 फुटावर खाली नेलं. प्रश्न ऐका ना, प्रश्न आपला कार्यकारी अभियंता या रस्त्याचा जो आहे त्याला आपण परवाच्या मिटिंगला बोलून घेऊ. आणि आता तो ड्रेन काढला गेला नसेल तर आपण जागोजागी एक ठिकाणी, 2 ठिकाणी, 3 ठिकाणी गावकऱ्यांना भेटून तिथं तिथं पुलं करा, मोठे नळकांडे टाका आणि ब्रिज बनवा. आज जे नुकसान झालं ते भविष्यात होऊ नये याची काळजी आपण घेऊ.
पण रोडचं काम करत असताना जे पुलं आहेत, हयात होते ते पुलं, ते तर कंटिन्यू चालू ठेवणं अपेक्षित होतं का नाही?
पुलं करावे.
त्यांनी ते पुलं बंद केले, डायरेक्ट मुरुम भरला, ते पुलं चालू नाही राहिले ना.
पहिले फुलं बंद
पहिले पुलं बंद केले. मग मला सांगा, ती मुरुम भरल्यामुळं, दोन्ही बाजूना मुरुम भरल्यामुळं ती पुलं बंद झाली.
फुलं बंद झाले म्हणजे दाबून टाकला का?
पूर्ण दाबून टाकले ना, पूर्ण 100% रस्ते दाबून टाकले.
रस्त्यामध्ये.
त्यांचं काय म्हणणं होतं, आम्ही रस्त्याचं काम चालू झाल्यानंतर पुलाचं ज्या पद्धतीने एस्टिमेट आहे ते पुलं तयार करू, पण ते पुलं हे बंद केल्यामुळे हे नुकसान झालं.
चला,
सध्या नाव चालू नाही.
हो.